नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज शनिवार चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय दर मिळतोय, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आलेली आहे सोयाबीनला पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. सोयाबीनला आवक आलेली आहे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सहाशे सदतीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे उंबरखेड डांकी. आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आलेली आहे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे एक रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.